कसे आहेत सर्वजण? ज्ञानदीप ताई स्वागत आहे. लाईक डन, thank you ताई. कसे आहेत ताई? स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. झाला का ताई चहा पाणी वगैरे? मी मस्त आहे. हो का? असेच मस्त राहा, स्वस्त राहा. चहा पाणी झाला का ताई? चहा नाही अजून, आमचा पण नाही ताई. आमचा चहा सहा वाजता असतो. बोला ताई, पाऊस आहे का तुमच्याकडे? कोणी सांगितले म्हणून मी कोणी सांगितले म्हणून नाही आले लाईव्हला ताई. असं नाही हो ताई, असं काही नाही आहे. लाईव्हला यायला कोणी सांगावं लागतं का? लाईव्ह चालू दिसली म्हणून आले आहे. हो का? सुनीत ताई स्वागत आहे. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय ताई. ताई नमस्कार. नमस्कार ताई, स्वागत आहे. बुलढाणाकर स्वागत आहे ताई. ज्ञानदीप ताई नमस्कार.
लाईक केले आहे, thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. Thank you. तुम्हाला लाईव्हला कोणी बोलावलं तर माझ्या लाईव्हला येता तुम्ही? नाही हो ताई, त्या दिवशी मला माहिती नव्हतं, माझा नेट बंद होता. मग नंतर नेट चालू केलं तर दादांनी मला लिंक पाठवलेली दिसली. असं नाही हो ताई, चुकीचा समज करून घेऊ नका. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र सेना. सुनीता ताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. Thank you ताई, thank you. Sunita ताई कशा झाला का चहा पाणी वगैरे ताई? Thank you Sunita ताई. लाईक केले आहे, thank you, thank you ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मी आता कोणाच्या लाईव्हला जाणार नाही. काय झालंय ताई? लाईक करा, कमेंट करा. Thank you Sunita ताई. आमच्या ताईला सपोर्ट करा, आमच्या लाडक्या ताईला. Thank you ताई. ज्ञानदीप ताई काय झालं? हा ना, काय झालं आहे ज्ञानदीप ताई, सांगा बरं. आमच्याकडून काय चुकलं आहे का? कोणी माझ्या कोण लाईव्हला येऊ नका ताई. नेमकं झालंय काय तुम्हाला ते तरी कळू द्या आम्हाला. ज्ञानदीप ताई काय झालं? हा तेच तर ना, काय झालं नेमकं ते तरी सांगा. आमच्याकडून काय चुकलं आहे का? ओम नम शिवाय. बोला ज्ञानदीप ताई बोला.
सुनीताई, मी कोणाच्या लाईव्हला जाते ते तर माहीत नाहीत, पण नंतर बोलून दाखवतात. सुनीताताई, मी कोणाच्या लाईव्हला जाते ते तर नाहीत, पण नंतर बोलून दाखवतात. मी काय बोलले का ज्ञानदीप ताई तुम्हाला? मी काही बोलले असेल तर सांगा. मच्छिंद्र दादा स्वागत आहे. नमस्कार ग सीमाताई. नमस्कार दादा, कसे आहेत दादा तुम्ही? झाला का चहा पाणी वगैरे? लाईक डन ग सीमाताई. Thank you दादा, thank you. Sad hi. Thank you Machhindra दादा. आता चहाच पित आहे सीमाताई मी. हो का दादा, पिऊन घ्या. आतापर्यंत ज्यांना सपोर्ट केला तेच लोक चांगले नाहीत ते तर कळले. जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ एवढं ताई. ज्ञानदीप ताई जय शंकर मच्छिंद्र दादा म्हणतायत. गणेश दादा हाय ताई. हाय गणेश दादा, बोला. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. बोला गणेश दादा, झाला का चहा पाणी वगैरे? मच्छिंद्र दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ ज्ञानदीप ताई म्हणतायत. बाय. ओके ताई, कंपनीमध्ये आहे ग सीमाताई. ओके ज्ञानदीप ताई, बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद ताई. श्री स्वामी समर्थ ज्ञानदीप ताई.
जेवण झाले का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? चहा प्यायला ये हे म्हणलं माय सीमाताई. हो का दादा? आले आले मच्छिंद्र दादा. हो, गणेश दादा म्हणतायत. आलेच मच्छिंद्र दादा, एका मिनिटात आले. चार नंबर लाईक केला, thank you Ganesh दादा, thank you like केल्याबद्दल. एकच ताई, सीमाताई, thank you दादा. बोला बोला, सर्वांनी कमेंट करा, बोला. गाव कोणते दादा? आम्ही कर्नाटकवरून आहे. कर्नाटक, बेळगाव जिल्हा. आपण कुठून आहात? सीमाताई, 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 माझं फुल सपोर्ट आहे. Thank you दादा, thank you, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद.
दादा, तुम्ही कुठून आहात? वैशाली ताई, स्वागत आहे. सीमाताई नमस्कार. नमस्कार वैशाली ताई, कशा आहात? झाला का चहा? चहा नाही ताई, आता बनवायचा आहे. तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे. हो का? अशाच मस्त राहा, स्वस्त राहा ताई. सीमाताई, ते कानातले लपवून ठेवा, चोर येतात लाईव्ह मध्ये. येऊ द्या दादा, चोर आले तर त्यांना देऊन टाकायचं. आपल्याला काय करायचे इतके किमती कानातले घालून? त्यांना देऊन टाकायचं, घेऊन जातील ते. चालता येत नाही त्याला किती वर्ष झाले झाले आणि कशामुळे येत येत नाही? दादा, मी जन्मताच अपंग आहे. तर कमीत कमी सत्तावीस वर्ष झाले. तुम्ही कशा आहात? मी पण मस्त मजेत आहे ताई. मच्छिंद्र दादा नमस्कार. सीमाताई नमस्कार. समीक्षाताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई नमस्कार. हो नमस्कार. राहुल दादा, कशा आहेत तुम्ही? समीक्षाताई नमस्कार. वैशालीताई म्हणतायत. वैशालीताई नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतायत. रवींद्र दादा सिम रवींद्र दादा म्हणतायत सीमाताई नमस्कार. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? Like done, thank you समीक्षाताई. सीमाताई, हा ना मच्छिंद्र दादा, इतके किमती कानातले आपल्याला काय करायचे? देऊन टाकायचे चोर आले तर त्यांना.
वैशालीताई नमस्कार. समीक्षाताई माझ्या माझ्यावर रागवले आहे का? लाईक केले, thank you दादा. वैशालीताईवर रागवले आहेत का समीक्षाताई तुम्ही? असं काय करू नका हो. लाईक केले, thank you Rahul दादा. समीक्षाताई नमस्कार ग बाई. मच्छिंद्र दादा म्हणतायत. रवींद्र दादा नमस्कार. समीक्षाताई म्हणतायत. वैशालीताई thank you. Rahul दादा म्हणतायत. मच्छिंद्र दादा साहेब नमस्कार हो. मच्छिंद्र दादा नमस्कार. समीक्षाताई म्हणते. वैशालीताई thank you. समीक्षाताई नमस्कार. रवींद्र दादा म्हणतायत. राहुल दादा नमस्कार. मच्छिंद्र दादा म्हणतायत. वैशालीताई नमस्कार. रवींद्र दादा म्हणतायत. रवींद्र दादा नमस्कार. वैशालीताई म्हणतायत आणि आपले राहुल दादा म्हणतायत बाय बाय. ओके दादा बाय. लाईव्हला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. वैशालीताई नाही रागावली हो तुमच्यावरती. मंडळी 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 thank you. माझी बहीण माझ्यावर रागावली आहे का? नाही हो रवींद्र दादा, तुमच्यावर नाही रागावली तुमची बहीण. Thank you वैशालीताई, thank you supporting comment. Ravindra दादा नाही रागावली मी तुमच्यावर. मच्छिंद्र दादा thank you thank you. माझ्यावरती कोणी रागवू नका समीक्षाताई म्हणतायत. कट्टर भीमसैनिक गौतम दादा स्वागत आहे आपलं. कसे आहेत गौतम दादा तुम्ही? नमस्कार सीमा अक्का. नमस्कार गौतम अण्णा, कसे आहात? मला माहीत आहे रागावली ती. नाही हो दादा, तुमच्यावर नाही रागवू शकत. सात नंबर लाईक डन. Thank you दादा. गौतम दादा कसे आहात? झाला का चहा पाणी वगैरे तुमचा? बोला दादा. मी मस्त आहे. असेच मस्त राहा, स्वस्त राहा गौतम दादा. असेच मस्त स्वस्त राहा, एकदम मस्त.
आपण सांगावं ताई, आपण कशा आहात दादा? मी पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एकदम मस्त मजेत. चहा पाणी झाला का दादा तुमचा? ओके. रवींद्र दादा, झाला का जेवण? झालं का जेवण? कसे आहात दादा? हो, झाला चहा पाणी. हो का दादा? गौतम दादा, पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे? तुमचं झाला का चहा पाणी? नाही दादा अजून. आमचा होतो चहा पाणी सहा वाजता. हो, झालं जेवण, मी बरा आहे. समीक्षा ताई, आपले रवींद्र दादा म्हणतायत. बोला, सगळे कुठे गेले काय माहिती. Thank you Gautam दादा, thank you. समीक्षा ताई घरी आहे की कामावर आहे? ताई मी आहे ग. बोला बोला ताई, बोला समीक्षा ताई. आई बाबा कसे आहेत ताई? आई बाबा पण मस्त मजेत आहेत दादा. आता शेतातले काम सुरू झालेत. रवींद्र दादा आता कामाला आहे, हॉस्पिटलला गेले होते सकाळी, इकडे इकडे ना. मग इकडेच आले. हो. आता शेतातलं काम चालू झाली गौतम दादा. हो समीक्षा ताई, गौतम आपले रवींद्र दादा म्हणतायत.
अजून तब्येत बरी नाही का समीक्षाताई? समीक्षाताईची तब्येत अजून पण बरी नाही दादा. नाही तब्येत ठीक दादा अजून पण. तरीच म्हणलं माझी बहीण लाईव्हला काय येत नाही. समीक्षाताई, तुम्ही फेसबुकला आहात का? हो दादा.
मी पाहिलं होतं समीक्षाताई, रवींद्र दादा म्हणतायत. हो का दादा? ओके समीक्षाताई, रवींद्र दादा, बाय बाय. मी बंद करते लाईव्ह, कोणी नाही आहे लाईव्ह वरती. बाय बाय दादा. समीक्षाताई बाय, रवींद्र दादा बाय.
नाही करतो ना पप्पाला तुम्ही कुठे.
Like done. Thank you Ravindra दादा, thank you. Bye bye.
अरे काय ते?